तर अशी लोकं असतात किंवा गोविंदाने माझं फार वाईट अनुभव मला आला होता गोविंदाचा एकदा.
हो?
म्हणजे गोविंदा आधी सुरुवातीला माझं खूप त्याच्याशी चांगलं होतं. आणि जेव्हा मी पण म्हणजे विरारला आमचं घर आहे, तर विरारची मग तर मला नाही मग कायम तो विरार की मुलगी, विरारची मुलगी असं म्हणायचा. तोही छान मराठी बोलतो. तर त्याचं सुद्धा ना त्याचं असतं ना की चाय से किटली गरम सारखी असतात ना, त्याच्या आजूबाजूला आणि त्यालाही चमचे ठेवायची फार सवय आहे.
हो.
तर ते कधी सेटवर गेले ना की ते "अरे नहीं, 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 अभी सर बात कर रहे हैं," असं करा. पण जेव्हा त्याची माझी ओळख झाली तर तो हे करायचा की नाही ये म्हणून आणि बोलायचं, इंटरव्ह्यू वगैरे पण चांगला द्यायचा आहे ते. जेव्हा बॉम्बलास्ट झाले आपल्याकडे आणि हां, दंगले नाही, बॉम्बलास्ट झाल्यानंतर बऱ्याच लोकांची त्याच्यामध्ये फिल्मच्या लोकांची नावं आली होती दाऊदशी जोडणारे की आणि हा तर सारखा पळायचा दाऊद तिथे दुबईला डान्स करायला.
हं. हं. हां. हो?
त्याचं काय मुलाच्या बारसं आहे मुलाचं आणि अजून काय आहे म्हणून की अजून काय फंक्शन आहे, तर हा डान्सला शूटिंग सोडून इकडनं जायचा गोविंदा.
हो?
बरीच लोकं जायची, पण त्याच्यामध्ये गोविंदाचं नाव तर आधी पुढे होतं.
हं. हं.
तर मला ते असाइनमेंट आहे की तुम्ही का त्याच्यामध्ये गोविंदाचं त्यावेळेला नाव आलं, तो कोणाचे फोटो बिटो पण आले होते छापून, जॅकीचं पण आलं होतं.
हं. दाऊदच्या पार्टीजमधले?
दाऊदच्या पार्टीजमधले नाही, पण त्यांची अशी त्यावेळेला ना फिल्म इंडस्ट्रीमध्ये अंडरवर्ल्ड खूप होतं.
हं, हं, हं.
खूप मोठं होतं. म्हणजे अनेक लोकांशी, काही त्यातली लोकं चांगली पण होती.
हं.
म्हणजे खोटं नाही बोलणार, पण चांगली वागायची, म्हणजे त्या क्षेत्रातली असून सुद्धा. जे डिरेक्टर म्हणून पण इकडे आले होते, प्रोड्युसर म्हणून आले होते किंवा काही. तर त्याच्यामध्ये तर त्या लोकांबरोबर कधी त्या निमित्ताने मग दाऊद बरोबर किंवा अजून त्यांच्या भावाबरोबर कोणाबरोबर ह्या लोकांचे फोटो आणि सेलिब्रिटी बरोबर तर सगळ्यांना फोटो काढायला आवडतं ना.
आवडतं. हं.
सो <clears throat> असे फोटो तर ते सगळं ह्या लोकांची लिस्ट एक आली होती आणि मला असं वाटतं त्या काळामध्ये काही लोकांची पोलिसांकडनं चौकशी पण झाली होती, काही आर्टिस्टची आणि हे ते.
हां, हां, हां.
आणि फार मोठ्या प्रमाणावर होतं इंडस्ट्रीमध्ये प्रभुत्व होतं असं मी म्हणेन तेव्हा, की कुठला आर्टिस्ट घ्यायचं काय वगैरे हे सगळं त्यांनी जर का पैसा त्यांचा त्याच्यामध्ये येणार असेल, टाकणार असतील, तर काय सिंगल प्रोड्युसर्स होते त्या काळामध्ये.
हं. हं, हं. बरोबर. हं.
सो मोठ्या बजेटचा पिक्चर्स काय, तर बरेच लोक हेल्प घ्यायचे सुद्धा. बरेच लोक घ्यायचे, म्हणजे सगळ्यांची नावं नाही, पण बरेच लोक घ्यायचे. तर गोविंदाचं तर त्याच्यामध्ये होतं नाव, तर मला असाइनमेंट आली की त्याचा इंटरव्ह्यू कर आणि ते. तर आणि दाऊदबद्दल तो काय बोलतोय ते हे कर, कारण ते एकदम हॉट याच्यामध्ये होतं ना लिस्टवरती दाऊद.
बरोबर. विषय, हां. बरोबर.
सो तर ती मी पण एक वर्सोवाला एक खूप आतमध्ये एक बंगला आहे, छोटंसं घर, घरासारखं आहे ते.
हं.
तर तिथे मी गेले. एक तर हा ना कधी सेटवर यायचा नाही वेळेवरती.
वेळेत.
म्हणजे 9 वाजताची शिफ्ट असेल ना, तर हा 3-3:30ला यायचा सेटवर. आणि मग आला ना की एक तर ते चमचे बरोबर असायचं, एक त्याचा खानसामा बरोबर असायचा.
हो, त्याचं नाव.
मग तो तिकडे चहा, पोळ्या-बिळ्या, रोट्या-बिट्या बनवणार, याला गरमागरम खाऊन द्यायला वगैरे.
हं. हं.
मग हा वगैरे ह्यानी आज त्याची जी गोविंदाची जी परिस्थिती आहे ना, he deserve it.
He deserve it. तर इतक्या मस्तीमध्ये तो वागलाय जेव्हा तो टॉपवर होता तेव्हा. म्हणजे मी बडे छोटे मियाँ बडे मियाँच्या सेटवर पण बघितले, ते रजनीकांत आणि बच्चन साहेब त्याची वाट बघत बसलेत. आणि बच्चन साहेब तुम्हाला सांगू इतके पंक्च्युअल आहेत ना, म्हणजे त्यांना 90s मध्ये जेव्हा ते टॉपवरती होते, तर त्यांना सुरुवातीच्या काळामध्ये, म्हणजे एकदम टॉपवर जेव्हा त्यावेळेला होते, तर सुरुवाती सुरुवातीला त्यांना मुहूर्तासाठी लोकं बोलवायची.
पंक्चुअल आहेत.
मुहूर्ताचं क्लॅप देण्यासाठी.
क्लॅप.
हां, कारण तेव्हा मुहूर्त खूप व्हायचे पिक्चरचे.
हां, हां. व्हायचे. हां.
बरं, जवळ-जवळ प्रत्येक पिक्चरचा व्हायचाच व्हायचा. तर त्यांना जे मोठे पिक्चर्स कोणाचे असायचे त्यांना क्लॅप देण्यासाठी बोलवायचे. तर तिथे असं व्हायला लागलं ना, की हे जाऊन 10 वाजता 11 वाजता जे काही टायमिंग त्यांना दिलंच नाही, तिथे हे हजर राहायचे बच्चन साहेब आणि ती लोकं आलेली नसायची किंवा त्याच्यामध्ये काम करणारे ज्याच्यावर क्लॅप द्यायचे, ज्या आर्टिस्टवर, तोच आलेला नसणार.
ओह! हां, हां.
शेवटी बच्चन साहेबांना बोलवणं बंद केलं, की हे वेळेवर येतात तर आमची पंचायत होते.
हं.
<laughs> तर त्यांना हा बसवून ठेवायचा गोविंदा आणि मी गेले तर हा असाच आला 3-3:30ला, "हां, हां, मी जरा एक शॉट देतो, आता आलोय, तर मग तुला इंटरव्ह्यू देतो."
<laughs> हां. हं. हं.
हां. आणि ठीक आहे. त्याने एक काही शॉट दिला वगैरे सगळं. त्याच्यानंतर तो मी इंटरव्ह्यू त्याचं करायला सुरुवात केली. तर रेकॉर्ड करत होते मी ते छोट्या टेप रेकॉर्डवरती.
हं. हं.
ते एक नॅक असते समोरच्याला बोलतं करायचं किंवा तुम्हाला जे हवंय ते त्याच्याकडनं वधून घ्यायचं. तर तुम्ही डायरेक्टली नाही प्रश्न विचारत ना.
हं. विचारू शकत. हं.
तुम्हाला ते नमनाला तेल घालावं लागतं.
लागतं.
हां.
<chuckles>
तर ते सगळं असं करता, करता, करता मी ते सगळं दाऊदवर आले. आणि तो ना असा हुशारीमध्ये सगळं दाऊद म्हणजे काय, दाऊद माझा मित्र आहे. मग ते असं आहे, तसं आहे, असं त्याने दाऊदचं बरंच असं स्तुती सुमनं त्याच्यावरती झाडायला सुरुवात केली.
ओह!
वगैरे. मी काही नाही, त्याच्यानंतर मी काय आणि प्रश्न विचारले वगैरे आणि तासाभराने माझा इंटरव्ह्यू संपला. आणि तोपर्यंत एक 6:30-7 वगैरे वाजले होते. आणि मी निघणार तेव्हा तिथे त्याच्या लक्षात आलं, की आपण रॉंग बोललो आहोत.
<laughs>
आणि त्यांनी मला सांगितलं, की मला जरा टेप रेकॉर्डर ऐकव.
ओह!
तर मी म्हटलं, की कशासाठी? नाही, नाही, अरे मी काहीतरी चुकीचं बोललोय. तर मी म्हटलं, की गोविंदा, मी त्याला अरे-तुरे करते. तर मी म्हटलं, की चीची म्हणतात त्याला ना, तर चीची म्हटलं, "चीची तुला माहिती पाहिजे, की पब्लिक फिगर आहेस तू.
हं.
सो बोलताना आपण तारतम्य ठेवलं पाहिजे ना, जो माणूस बोलतो त्यानी.
हं. हं.
तर ते तारतम्य तू ठेवायला पाहिजे होतंस." तर नाही, नाही, मला मला बघू, बघू मी काय बोललोय, काय बोललो म्हणून त्यांनी टेप रेकॉर्डर माझ्याकडनं घेतला. मग तो ऐकवत पुढे जा, पाठी जा, रिवाइंड कर, हे कर करून आणि मग त्याने ते दाऊदचं हे केलं. मग मला तो, "अरे तू तर मला जेलमध्ये टाकशील."
तर मी म्हटलं, "मग तू बोललास ना, तू तर आता तर सांगत होतास की मी दाऊद मित्र आहे माझा दाऊद, मग काय झालं?
<chuckles>
आणि असं तसं. मग तू बोलताना विचार करायचा होता."
हं.
"नाही, नाही, नाही, मी हा तुला देणारच नाही." आणि त्यांनी माझ्यासमोर ना ते माझं टेप हे कॅसेट होती ती काढून घेतली. आणि मी तुला हा देणारच नाही.
ओह!
मी हा तू इंटरव्ह्यू छापलास ना, तर मी तर संपून जाणार. मला म्हणजे पोलीसमधनं त्याला हे होणार.
हम्म.
तर मी त्याला म्हटलं, की "हे बघ, तू टेप रेकॉर्डर काढून घेतलास ना, पण मी तुला आत्ता सांगते, मला कोणी 20 वर्षांनी विचारलं ना, की तेव्हा काय बोलला होतास, तर मी तसंच्या तसं तू जे बोललायस ना त्या भाषेमध्ये मी लिहू शकेन.
हं. हं.
तर माझ्या इथे मेमरी माझ्यामध्ये इथे झालेलं आहे."
हं. हं.
आणि त्यांनी ते दिलं नाही. त्याच्यानंतर मग त्याचं आणि दुसऱ्याशी संपादकांचं काय बोलणं झालं वगैरे आणि आमचे संपादक पण थोडेसे घाबरट होते. तर मग त्यांनी ना ते असं रफादफा करून टाकलं, की नको, नको, मग आपण छापूया, नको नाही.
जाऊ दे.
तर मी म्हटलेलं, की आपण छापूया.
हं.
का त्यांनी सांगावं, जरी आपल्याकडे एव्हिडन्स नाहीये, पण त्याच्याकडे कॅसेट आहे ना.
हं, हं. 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 त्याने काढून घेतले तुम्ही सांगू शकता.
आता ते सांगू आणि त्याच्यामध्ये 10 लोकं प्रोडक्शन याच्यामध्ये युनिटमधली होती समोर बघणारी.
हं.
कारण इतकं असं ते वरण म्हणजे तापलं होतं ना वातावरण तिकडचं आणि फक्त त्याचा आणि माझाच आवाज येत होता सेटवरती.
हं, हं.
<laughs> ते पण मग ते असे पण काही अनुभव आले, की अशी लोकं वागतात, की बोलताना आणि बोलताना ना मला असं वाटतं पब्लिक फिगर जे आहे त्यांनी नेहमी तारतम्य ठेवा, की आपण काय बोलायला पाहिजे.
<laughs> तारतम्य. काय बोलतोय? <chuckles> निश्चित.
हां, म्हणजे ठीक आहे तेवढं तर तुम्हाला पाहिजे.